पाडळी आळे गावात व्यायामाने काय फरक पडला आहे आपण समजून घेऊया. काय म्हणतात तिथली ग्रामस्थ. ताई, काय फरक पडलाय, काय सांगाल?
मला खूप असा रिझल्ट भेटलेला आहे. मला अल्सर होता, म्हणजे अल्सर ब्लडिंग होत होतं, त्यासाठी मला भरपूर चांगला असा रिझल्ट भेटलेला आहे.
म्हणजे ह्या याने फरक पडला आहे तुम्हाला चांगलाच व्यायामाने. ताई, तुम्ही काय सांगाल?
मला मणका आणि हात दुखत होता. 15 दिवसापासून मी चालू केले, मला बरंच फरक झाला आहे.
मावशी, तुम्ही?
मी आजच आले.
तुम्ही आजच आला?
हा, हो.
पण तुम्हाला आजच्या व्यायामाने काय फरक पडलाय का?
फरक वाटतोय. मला मणक्याचा त्रास आहे ना, त्याच्यामुळे मग.
हां हां मावशी, तुम्ही?
हा, फरक पडलाय आम्हाला. 8 दिवस झाला आम्ही करतोय, जरा फरक पडलाय.
आणि तुम्ही काय सांगाल?
मला पण मणक्याचा आजार असल्यामुळे आणि पित्तामुळं, त्याच्यामुळं मला पण फरक पडल्यावानी वाटतोय. 8 दिवस झाले.
इथं काही आपल्याबरोबर ग्रामस्थ आहेत, त्यांनाही विचारूया. काय सांगाल बाबा, काय फरक पडलाय तुम्हाला?
माझा गुडघ्याचा प्रॉब्लेम होता आणि मणक्याचा पण प्रॉब्लेम होता. मी 9-10 दिवस झाले व्यायाम करतो आहे आणि आहार पण घेतो आहे, तर आता मला जरा बरं वाटतं आहे.
म्हणजे ह्या व्यायामाने आणि आहाराने फरक पडलाय तुम्हाला?
हो, फरक पडला, 20% फरक झालेला आहे.
बाबा, तुम्ही काय सांगाल?
आपल्या खवाट्याचा जरा प्रॉब्लेम होता, तर तो जरा आता आजच मी सुरुवात केली, तर बरं वाटतंय जरा.
म्हणजे सगळ्यांना बरं वाटायला लागलं. खरंच व्यायामाने आणि आहाराने आपल्या जीवनातला बदल होतोय आणि आहार हा नियमित करा आणि आपलं आरोग्य निरोगी करा. ह्याच ग्रामस्थांचा हा संदेश आपण जगात फिरवूया आणि निरोगी जगूया.